जय हिंद मित्रांनो, रुद्रा करिअर अकॅडमी युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपण काय तुम्हाला आज सांगणार आहे ह्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती आपण देणार तर आहे. तुम्ही थंबनेल मध्ये तर बघितलं असेल की सर कोणत्या याची विचार म्हणजे कोणत्या याची आपल्याला माहिती आपल्याला देणार आहे. होय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन पोलीस भरती करत असाल किंवा काही मुली नवीन पोलीस भरती करत असाल तर त्यांच्यासाठी काही मुली बोलतात की सर आमच्यासाठी खरंच पंचवीस हजार पदं येणार आहेत आणि काही मुलं बोलतात की सर खरंच बारा हजार पदं निघणार आहेत का. एक सांगायचं जर म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये सध्या तेहतीस हजार जे पोलीस भरती पद आहेत सध्या रिक्त रिक्त आहेत. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या सरकारला काय करायचं की पंचवीस हजार ही मुलींसाठी जी पोलीस भरती ही तर काढणारच आहेत, पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो जे नऊ हजार प्लस जे डिक्लेअर केलेलं आहे त्यामध्ये तीन हजार प्लस देवेंद्र फडणवीस स्वतः बोलले की आम्ही आमच्या या, या मुलांसाठी आम्ही काय करणार आहे, तीन हजार पद अजून प्लस करणार, म्हणजे टोटल बारा हजार पद. किती हजार पद? बारा हजार पद आम्ही काय करणार आहे, डिक्लेअर करणार. मग त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा की जर बारा हजार पद निघत असेल आणि मुलींसाठी हे पंचवीस हजार पद जर निघत असेल तर विद्यार्थी मित्रांनो टोटल होतात हे सदोतीस हजार पद आणि आता सध्याचे रिक्त आहेत ते म्हणजे तेहतीस हजार. किती आहे? तेहतीस हजार. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो की खूप मुलं बोलतात की सर आता पोलीस भरतीमध्ये आम्ही नवीन आहेत आणि नवीन असल्यामुळे आम्हाला कोणत्या गोष्टीचं नॉलेज नसल्यामुळे आम्ही काय करायला पाहिजे आणि त्यामध्ये उंची किती असते, त्यामध्ये वय किती असते, सर्वात मोठा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचं जे असते ते म्हणजे की सर भरती करता वेळेस कोणकोणते त्यामध्ये इव्हेंट असतात, किती मार्क असतात, याची परिपूर्ण आम्हाला माहिती द्या. आता त्याच विद्यार्थ्यांसाठी आपण ही पूर्णपणे माहिती देणार आहे. ती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, एक सांगायचं जर म्हटलं जर पोलीस भरती जर तुम्ही करत असाल तर मेन मुद्दा तुमच्या वयाचे तुमच्या वयाचे अठरा वर्ष अठरा वर्ष हे काय असणं गरजेचं आहे, हे पूर्ण असणं गरजेचं आहे. अठरा वर्ष झाल्याच्या नंतर तुम्ही जसं मतदानाला तुम्हाला जसा हक्क दिला तसा इथं पण तुम्हाला हक्क दिला, ती म्हणजे पोलीस भरतीला. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा, आता काही विद्यार्थी सर आम्ही ओपन आहे, सर आम्ही ईडब्ल्यू एस आहे, सर ओबीसी आहे, सर एस टी आहे, सर आम्ही एमटीसी आहे, सर एनटीडी आहे, अशा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या कॅटेगरी जे विद्यार्थी आहेत की ते विद्यार्थी बोलतात की सर आम्ही कोणत्या प्रकारे आम्ही इथं फॉर्म भरू शकतो आणि मेन मुद्दा सर माझी उंची कमी आहे, सर आम्ही खरंच सांगा ना अठरा ते आम्ही किती वर्ष लोक पोलीस भरती देऊ शकतो वयाच्या, हा सर्वांनाच मोठा प्रश्न आहे. आणि काही विद्यार्थी बोलतात सर की सर खरंच माझं आता वय वय तेहतीस झालंय आणि तेहतीस माझं चालू आहे तर तेहतीस मध्ये मी देऊ शकतो का? बघा अठरा ते आता मेन मुद्दा बघा अठरा वर्ष तुम्हाला काय करणं पूर्ण असणं गरजेचं आहे. पण त्याच्यानंतर एस सी सी त्यामध्ये एस टी त्यामध्ये एन टी आणि ओबीसी उदाहरणार्थ या कॅटेगरीचे विद्यार्थी जे आहेत ते वयाच्या अठरा वर्षे ते तेहतीस वर्षापर्यंत काय करू शकतात, ते पोलीस भरती देऊ शकतात. पण ज्या नंबर त्यानंतर जे ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते अठरा वर्षापासून ते अठ्ठावीस वर्षालोक ते काय करतात, पोलीस भरती देऊ शकतात. पण काही वेळेस आता एक GR कसा निघलेला आहे तुम्हाला सर्वांना माहिती, ईडब्ल्यू एस. मग त्यांना ईडब्ल्यू एस ला काय संधी दिली होती, अठरा ते एकतीस वर्षालोक त्यांना एक संधी दिली होती तुम्हाला सर्वांना. आता उंची आलो, उंची उंची म्हणजे हे. मग त्या सर एक सांगायचं म्हणलं तर कोणत्या विद्यार्थ्यासाठी, आता खूप विद्यार्थी सर माझी एकशे साठच आहे हो, सर माझी एकशे पंचावन्नच आहे हो, सर एकशे पन्नासच आहे हो, म्हणजे अशा पद्धतीने काही विद्यार्थी बोलतात सर एकशे बासष्ट पॉईंट पाच, सर काही विद्यार्थी बोलतात एकशे बावन्न पॉईंट पाच, आणि काही विद्यार्थी बोलतात सर आमची कुठं उंची लागू शकते. एक सांग ही मुली, बरोबर, मुलासाठी आणि मुलींसाठी. आता मुलासाठी किती हाईट लागते, एकशे पासष्ट, मुलीसाठी किती असते एकशे पंचावन्न, बरोबर. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा आहे की मुलांसाठी जे एसटी कॅटेगरीच्या मुलांसाठी हाईट आहे ही एकशे साठ आहे, म्हणजे पाच सेंटीमीटर कमी झाली. मग त्यानंतर मुलीसाठी एकशे पन्नास पंचावन्न आहे आता सध्याच्या सगळ्या मुलींसाठी, आणि एसटी कॅटेगरीच्या जेवढ्या मुली आहेत त्यांच्यासाठी एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट आहे. अजून एक सांगायचं जर म्हटलं, आता यामध्ये इव्हेंट कोणकोणते आहेत प्रत्येकांना सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्र, बरोबर आहे, एक सांगायचं त्यानंतर नंतर असते सोळाशे मीटर आणि यामध्ये असते आठशे मीटर पोलीस शिपाईसाठी, बरोबर आहे. त्यानंतर एक असते विद्यार्थी मित्र पाच मिनिट दहा सेकंदाचा टाइम टायमिंग असतो आणि यामध्ये असते दोन मिनिट पन्नास सेकंदाचा. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा की यामध्ये जो इव्हेंट असतात इव्हेंटमध्ये कोणताही कोणत्याच कॅटेगरीला हे दिलेलं नाहीये, कोणतंच आरक्षण वेगळं नाहीये, त्यामध्ये सगळ्यांना समान दिलेले. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जर मुलींना आठशे मीटर असला, जर मुलांना सोळाशे मीटर असला, त्यामध्ये असतो एक गोळा फेक, गोळा फेक, ओके, गोळा फेक असतो हा मुलांसाठी साडेआठ मीटर, साडेआठ मीटर आणि मुलींसाठी असते सहा मीटर. ओके, मुलांसाठी साडेआठ मीटर, मुलींसाठी सहा मीटर. विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर असे असते शंभर मीटर, हे दोघांना पण आहे, हे दोघांना पण आहे. विद्यार्थी मित्रांनो एवढे तुम्हाला इव्हेंट असतात. काही विद्यार्थी एस आर पी एफ ला असतात, एस आर पी एफ ला तुमचे एकशे अडुसष्ट पॉईंट च्या वरती तुमची हाईट लागते, मुलींसाठी नाही मुलांसाठी तिथं आहे. मग त्यासाठी विद्यार्थी म्हणजे काही विद्यार्थी बोलतात की एकशे बासष्ट पॉईंट फाईव्ह आहे सर, एकशे त्रेसष्ट माझी हाईट आहे, मग मी पोलीस भरती मला माझी खूप स्वप्न आहे, मी करू शकतो. होय विद्यार्थी मित्रांनो, मेन मुद्दा आता बारा हजार पद निघता, बारा हजार पदामध्ये बँड्समॅन हे पद हे शंभर टक्के निघणार आहे, पण निघणार आहे मग त्यामध्ये तुम्हाला करायचं काय? जे विद्यार्थी मित्रांनो बँड्समॅन मध्ये कोणकोणता वाद्य असते, त्यामध्ये असते बिगुल असते, ट्रम्पॅड असते, सॅक्सोफोन असते, इतर खूप काही वाद्य आहेत ती वाद्य तुम्ही वाजवू शकता. पण एक सांगायचं म्हटलं सगळ्यात जास्त ट्रम्पेट असते, बिगुल असते आणि सॅक्सोफोन पद्धतीचे विद्यार्थी सगळ्यात जास्त म्हणजे सोपे असतात, त्याच्यामुळं लवकर वाजवतात. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या प्रकारे पोलीस भरती तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही खरंच आपल्या चॅनल नवीन असाल, खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्रांना सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.